मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, NAAC reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
City News, वसा जनसेवेचा.
जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक मुख्य शाखा अमरावती येथील संचालक मंडळापैकी सेवानिवृत्त जलसंपदा विभाग महाराष्ट्र राज्य तथा जिजाऊ बँक अध्यक्ष अविनाश अंबादास कोटाळे हे बँकेच्या अनेक गैरव्यवहाराप्रकरणी मुख्य आरोपी असून अनेक अनियमिततेबाबत संचालक मंडळाच्या नावाखाली बोगस दस्ताऐवज आणि करोडो रुपयांचा बेहिशोबी घोटाळा राजरोसपणे करत असून संबंधित शासकीय यंत्रणा या गंभीर प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. सविस्तर वृत्त असे की संजय भार्गव, राहणार आष्टी, जिल्हा वर्धा, हे शैक्षणिक संस्थेमध्ये मुख्याध्यापक होते आणि सध्या ते निवृत्त असून निवृत्तीनंतर काहीतरी व्यवसाय करावा या दृष्टीनं सन दोन हजार अठरामध्ये त्यांनी जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेतून ऐंशी लाख रुपये कर्ज घेतलं होतं. कर्ज मंजूर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या कर्ज खात्यात तीन टप्प्यांमध्ये पैसे आले, परंतु या कालावधीमध्ये त्यांच्या पत्नीचे गंभीर आजारामुळे अमरावती येथील दवाखान्यात भरती करावे लागले. त्यांच्या परिस्थितीचा फायदा घेत जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक विलास राऊत, अध्यक्ष अविनाश कोठाळे आणि बँक मॅनेजर ऋषभ महल्ले यांनी संगनमतानं संजय भार्गव नामक व्यक्तीच्या कर्ज खात्यातून परस्पर एकोणचाळीस लाख रुपये काढून घेतले. वयोमानानुसार पत्नीच्या निधनानंतर त्यांची अतिशय मानसिक परिस्थिती ढासळली होती. त्यामुळे सर्व कर्ज खातं किंवा बाकी हिशोबाकडे त्यांचं दुर्लक्ष झालं.
याचाच पुरेपूर फायदा घेऊन वसुलीच्या निमित्तानं जिजाऊ बँकेचे संचालक विलास राऊत जिजाऊ बँकेची गाडी घेऊन वसुलीच्या निमित्तानं संजय भार्गव यांच्याकडून थकीत व्याज भरण्यासाठी रोख रक्कम आणि उर्वरित रकमेसाठी कोरे चेक आणि पासबुक घेऊन गेले, परंतु अजून कोणतेही पैसे त्यांनी संजय भार्गव यांच्या खात्यात भरलेले नाहीत. या संपूर्ण प्रकारासंदर्भात जिजाऊ बँकेच्या झालेल्या आमसभेच्या कार्यक्रमात संजय भार्गव यांची मुलगी वैभवी भार्गव हिनं स्टेजवर येऊन सर्वांसमक्ष एकोणचाळीस लाख रुपये परस्पर गायब झाले कसे याची चौकशी का केल्या जात नाही, याला जबाबदार कोण अशी विचारणा केली असता स्टेजवर स्वतः अविनाश कोठाळे येऊन तिच्या हातातून माईक हिसकावून घेतला. या संदर्भातील काही वृत्तपत्रांनी प्रकाशित केले. संबंधित पोलीस स्टेशन आणि संबंधित सर्व विभागाला रीतसर तक्रार दिल्यानंतर सुद्धा आजपर्यंत अविनाश कोठाळे, संचालक विलास राऊत आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांवर कुठलीही कारवाई केली गेली नाही. अजूनही प्रकरण चौकशीसाठी संबंधित विभागाकडे प्रलंबित असून या गैरव्यवहाराप्रकरणी तात्काळ चौकशी करा, अन्यथा संपूर्ण कुटुंबासह आत्मदहन करणारे या संदर्भात संपूर्ण संबंधित विभागाला तसे पत्र सुद्धा दिले. फक्त एक संजय भार्गवचीच कहाणी नसून अनेक पीडित लोकांचे जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेत अमरावतीनं पैसे अवैधपणे वसूल केले असून अनेक संसार त्यांच्यामुळे उघड्यावर पडलेत. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार काही लोकांनी तर त्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या सुद्धा केली आहे असून बरेच लोकांच्या तक्रारी सुद्धा परस्पर संबंधित सरकारी यंत्रणेशी हातमिळवणी करून गायब करून टाकलेल्या आहेत. क्षितिज उमक अमरावती आणि त्यांचे इतर जिजाऊ कमर्शियल बँकेचे पीडित कर्जदार ज्यांच्याकडून पठाणी वसुली केली गेली अशा सर्वांनी संबंधित विभागाला संबंधित मंत्र्यांना पुराव्यांसह तक्रारी करून स्वतः मुंबई पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीस काळात मंत्रालयासमोर उपोषणाला बसल्यात. रिझर्व्ह बँकेच्या नियमांना हरताळ फासून बँकेच्या सर्व दस्तऐवजांमध्ये अनियमितता असून अनेक प्रकरणांमध्ये बेहिशोबी वसुली करणं, स्टेटमेंट बदलवणं, ठेवीदारांची दिशाभूल करणं, बनावट दस्तऐवज तयार करणं, संबंधित वरिष्ठ विभागांना माहिती चुकीची देणं, माहिती लपवणं, सर्व कर्ज प्रकरणांमध्ये अनियमितता, अधिकृत व्हॅल्युअर कडून मूल्यांकन न करता संबंध नसलेल्या व्यक्तींकडून व्हॅल्युएशन काढणं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती देणं, व्यक्तिनुरूप नियमाला धाब्यावर ठेवून कर्ज देणं असे अनेक कारनामे अविनाश कोठाळे आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी आतापर्यंत केले असून आजपर्यंत संबंधित विभाग तसेच पोलीस विभागाकडून जाणीवपूर्वक कारवाई केली जात नाही. लोकांच्या पैशांची विल्हेवाट लावणारा अविनाश कोठाळे आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांवर कधी कारवाई होणार याकडे सर्वांचं आता लक्ष लागलंय. जर वरिष्ठांकडून कसून चौकशी झाल्यास दिग्गज नेत्यांची, मोठमोठ्या लोकांची पोलखोल होईल हे निश्चित. क्रमशः City News Buldhana.
सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.